काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या भगवा दहशतवाद वक्तव्याच्या निषेधार्थ एकनाथ शिंदे यांच्या युवासेना पदाधिकाऱ्यांनी सोलापुरात निषेध आंदोलन केलाय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पोस्टर गाढवावर टाकून एकनाथ शिंदे यांच्या युवासेना पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन केले छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पृथ्वीराज चव्हाण यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत युवा सेनेचे पदाधिकारी युवा सेना पदाधिकाऱ्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या फोटो असलेल्या बॅनर हातात घेतला होता त्यावर मी गाढव आहे म्हणून काहीही बोलतो तसेच काँग्रेस का हात गधे के साथ असं लिहिलेलं होतं यावेळी बोलताना युवा सेना पदाधिकाऱ्यांनी बाजू मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि संसदेत ऑपरेशन सिंधूर बद्दल वक्तव्य करणाऱ्या खासदार बोलण्याची शिंदे यांच्या विरोधात रोष व्यक्त केला काल महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जे हिंदू धर्मियांबद्दल देताल व्यक्त केलेलं आहे त्याचा सर्वप्रथम मी या ठिकाणी युवासेनेच्या वतीने निषेध करतो आज आम्ही गाढवावरती पोस्टर लावून युवासेनेच्या वतीने वारंवार काँग्रेसचे लोक असतील हे काल त्यांनी म्हणताना म्हणलेलं आहे की भगवा दशीर्वाद म्हणू नका सनातन दहशतवाद म्हणा किंवा हिंदू आतंकवाद असं म्हणा मला म्हणायचं आहे की आम्ही हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आम्ही आतंकवादी दहशतवादी व्हायला तयार आहोत तर आम्ही कसले दहशतवादी असू द्या जेणेकरून काही लोकांची मतं मिळवण्यासाठी नेहमीच धार्मिक धुळीकरण करण्याचं काम मागच्या वेळेस देखील सुशील कुमार शिंदे भगवान आशीर्वाद असं म्हणलं होतं त्यांना सोलापूरच्या जनतेने दोन वेळा हो घरी बसवलं हे पृथ्वीराज चव्हाणांनी अभ्यास करावं आणि परवा सोलापूरच्या खासदार प्रयत्ताई शिंदे यांनी देखील आपल्या भारतीय सैन्यांवरती संशय व्यक्त केला तर ही काँग्रेसची जी वृत्ती आहे ही कायम देशविरोधी राहिलेली आहे आणि अशा लोकांना समस्त महाराष्ट्रातले नाही भारत महारा देशातील हिंदू यापुढे त्यांना घरी बसवतील असा मला ठाम विश्वास आहे लाडवाच्या पाठीवरती जे बेताल वक्तव्य केलेलं आहे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या एक निषेधार्थ गाढवाच्या पाठीवरती आम्ही त्यांचा पोस्टर टाकून जे गाढव कृत्य त्यांनी केलेलं आहे त्या त्याचा एक निषेध म्हणून आम्ही आज पूर्ण सोलापूर शहरात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही त्यांची दिंड काढलेली आहे आणि नुकत्याच आपल्या सन्मान्य खासदार प्रणिती शिंदे यांनी जे वक्तव्य केलं होतं बेताल वक्तव्य केलं होतं किंवा आपल्या सैन्यावरती जो संशय व्यक्त केला होता निश्चितच सोलापूरची जनता येणाऱ्या पुढच्या त्याच्या त्यांना नक्कीच त्यांना हे करेल कारण की त्यांच्या वडिलांना आमचे जसे आमचे युवासेनेचे जेव्हा सागर शिकवे आता बोलले की त्यांना दोन वर्ष दोन वेळा दोन टन त्यांना घरी बसावं लागलं केवळ कुठल्या स्टेटमेंट मुळे घरी बसावं लागलं तर भगवान दहशतवाद हा एक त्यांनी जो स्टेटमेंट केलं होतं त्या स्टेटमेंटमुळं त्यांना घरी बसावं लागलं होतं तसंच तशीच गत पृथ्वीराज बाबा चव्हाण यांची होणार आहे आणि नक्कीच एक काँग्रेसला दैनीय अवस्था त्या ठिकाणी होणार आहे कुठंतरी जातीय ध्रुवीकरण करायचं कुठंतरी करा धार्मिक ध्रुवीकरण करायचं आणि चांगल्या जनतेमध्ये कुठंतरी ते निर्माण करायचं आणि भांडणं लावत असायची हेच काम आजपर्यंत या काँग्रेसवाल्यांनी केलं नाही काँग्रेसवाल्यांनी केलेलं आहे त्याच्यामुळं आपली ही जनता आहे की सुज्ञ जनता आहे भारताची सुशिक्षित जनता आहे की नक्कीच काँग्रेसला त्यांचा स्थान दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र केलेला आहे त्यामुळे आम्ही गाडवावर त्यांचा फोटो लावून त्यांचा युवा सिनेमार्फत निश्चित केला आहे तो काँग्रेस नेहमीच हिंदू विरोधी वक्तव्य त्यांचे असतात व त्यांचे विचार हे हिंदू विरोधी असतात नेहमी त्याचा युवा सिनेमार्फत आम्ही आज निषेध केलेला आहे आणि यापुढेही त्यांचा काँग्रेसचा आम्ही निषेध करणार आहे